जानबाईच्या नावाने
एक मिनिट.
पुढे काढायचा 500चा गट आता. चला आता पावसाची शक्यता आहे आणि गावात पाऊस नसला तर अगोदर सकाळी जाहीर केलं जातं पाऊस आहे, मैदान रद्द. पण सोहलीकर कुस्ती जाणणारे आणि कुस्ती जगवणारी माणसा. ईशान पवार, कृष्णा लोखंडे, काय करायचंय? हा ईशान पवार हात वरती कर आणि उद्घाटन झालेला आहे, श्रीफळ वाढवलेला आहे. पवार हात वरती कर आणि लोखंडे हात वरती कर. शबास आहे. गावाचं नाव, वडिलांचं नाव गाजवायला लागली एवढी एवढी. त्या दोन्ही कवळ्या बिलव्या पोरांना आत घ्या आता.
ईशान पवार आणि माजी अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी संचालक डॉक्टर पतंगराव कदम सोनीराज सहकारी साखर कारखाना आणि एक नंबरची 51,000ची कुस्ती त्यांनी पुरस्कृत केलेली आहे. त्याचबरोबर या गावच्या अशा अनेक मंडळ पवार एक कुस्ती त्याग विजय हात अधिकार सोहोली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अगदी कर्नाटकाची सोहोलीचा नावाचा डंका केला या पोराना. आणि आज टक्कर आहे सांगलीच्या पवन माने बरोबर. क्रांती कारखाना कुंडल गावचे पोलीस पाटील रवींद्र चंद यांचा चिरंजीव होणारा पोरगा होणारा आनंदराव बाजीराव देशमुख यांच्या वतीनं 41,000 रुपये मला कुस्ती लागल्या. काळ्या लागेत एका पायाला निक्याप लावलेला चन्ने पैलवान.
वस्ताद म्हणजे जरा फ्रेश राहा, लोकांनी कुस्त्या बघूया. उद्या म्हणून की नाही आम्हाला काय अंतर दिसलं नाही, वस्ताद आडवा आला.
वस्तादाने फिरता राहावा. संदीपांना आलेला पाऊस सुद्धा थांबला. या हनुमानाचीच किमया आहे हो. बबन शेवाळे पैलवान उंबाळे, एक वयोवृद्ध, जिथं जिथं कुस्त्या तिथं तिथं बबन शेवाळे. हो, तांबड्या मातीच्या पिक्चर मध्ये काम केलेले चित्रपट सृष्टीतले अभिनेते. हा त्या सत्कार करायचा बबन शेवाळे. हा त्या
आणि वाजे सर, त्याबरोबर आमचे जुने वस्ताद माझे चुलते फुलचंद बजरंग यादव यांचा सत्कार घ्यायचा आहे.
हा फुलचंद यादव महाराणी चन्ने हो. निकाल डावावरती विजय विनय चन्ने. टाळ्या करा की जरा सोहलीकर सगळ्यांनी. ए.